नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. प्रेमीयुगुल आत्महत्या प्रकरणी नवीन ट्विस्ट. अतिवृष्टीच्या GR बाबत निलेश राणेंनी मांडली लक्षवेधी. आणि मंत्री नितेश राणे सुनील प्रभूंचं वाजलं. आता पाहूया सविस्तर बातम्या. आमदार निलेश राणेंनी अतिवृष्टीबाबत लक्षवेधी प्रश्न विचारला. यावर मंत्र्यांचं उत्तर देणं सुरू असताना आमदार सुनील प्रभू यांनी मंत्री नितेश राणेंकडे पाहून कोकणातल्या मंत्र्यांचा उल्लेख केला. यावरून मंत्री नितेश राणे सुनील प्रभू यांच्यात खडाजंगी झाली. शेवटी विधानसभा अध्यक्षांना हस्तक्षेप करावा लागला. पाहुयात काय काय नागपूरच्या अधिवेशनात घडलं.
या सभागृहाचे सन्माननीय सदस्य निलेश राणे यांनी कोकणाबद्दलची माहिती विचारली. आमचं म्हणणं असं आहे की जे कोकणाची माहिती सन्माननीय मंत्री महोदय देत आहेत त्याच्या बाजूला आमचे 3 कोकणातले मंत्री बसलेत. मी त्यांचे चेहरे सारखे बघतोय. शेवटी कोणत्या पक्षाचे असल्यापेक्षा कोकणाला खरोखर न्याय मिळतो की नाही हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, एक मिनिट, एक मिनिट, अध्यक्ष महोदय, एक मिनिट.
आता
मला आमचे सदस्य सुनील प्रभूजींनी उठून असं वक्तव्य केलं की ह्यांच्या बाजूला तीन तीन कोकणातले मंत्री, त्यांचे चेहरे बघा. काय लिहिले आमच्या चेहऱ्यावर अध्यक्ष महोदय? एक. आणि ह्यांना आदरणीय सुनील प्रभूंना सांगेन, आमच्या सरकारने जेवढी मदत कोकणाला केली आहे ना, ह्यांचे मुख्यमंत्री असताना अर्धी पण मदत केली नाही.
ठीक आहे, सध्या ठीक आहे, ठीक आहे, चला.
ह्यांच्या पक्षातले मुख्यमंत्री होते तेवढे केले. विचार आमच्या कोकणाला मदत. नुसतं पर्यटक म्हणून यायचे आमच्याकडे, नुसतं पर्यटक म्हणून यायचे आणि काय कोकणाचं हे बोलतात आम्हाला, हे बोलून दाखवतात कोकणाचं आम्हाला.
काय जाऊ दे.
काय आमच्या चेहरे
सन्मान्य मंत्री महोदय नितेश राणेजी, सन्मान्य सदस्य सुनील प्रभूजी, मंत्र्यांनी पण बसा आहे, बरोबर नाही, बसा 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 बसा. हे बघा, मंत्र्यांनी
पर्यटक म्हणून यायचे फोटो काढायला तेव्हा यांचे मुख्यमंत्री आणि आम्हाला सांगतात.
पण चिंता करायची गरज नाही आहे, सदस्यांनी पण चिंता करायची गरज नाही आहे.
नाही, मी चिंता नाही करत.
अध्यक्षच कोकणातले आहेत, त्यामुळे मी बघतो, बसा. मंत्र्यांनी पण चिंता करायची गरज नाही आहे, सदस्यांनी पण चिंता करायची गरज नाही आहे.
नाही, मी चिंता नाही करत.
अध्यक्षच कोकणातले आहेत, त्यामुळे मी बघतो, बसा.
अतिवृष्टीचा जीआर कोकणला लागू होणार का, ही नुकसान भरपाई वेगवेगळी देऊन अन्याय का, या प्रश्नांसोबतच आमदार निलेश राणेंनी वॉटर ग्रीडचं नियोजन कोकणात होणार आहे का हे देखील प्रश्न लक्षवेधी दरम्यान मांडले. त्यावर मंत्र्यांनी आमदारांना काय उत्तर दिलं पाहूयात.
अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अतिवृष्टीवर. सभागृहामध्ये आत्ताच थोड्या वेळापूर्वी महसूल आणि वन विभागावर मी माझं म्हणणं मांडलेलं आहे. तरी देखील माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. त्यामध्ये कोकणाला NDRFमध्ये जिरायत शेती या परिस्थितीमध्ये जिरायत शेती या हेडखाली 8,777 रुपये मिळाले. बहुवार्षिक शेती 22,500 रुपये मिळतात. कोकणाला जिरायत शेती असल्यामुळे, भात शेती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे 8,777 रुपये मिळाले. आपण अतिवृष्टीचा निकष लावतो. अतिवृष्टी ही GR, अतिवृष्टीचा GR हा वेगळा निघाला आहे माझ्या माहितीनुसार. तर त्या GR नुसार सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे. तर कोकणाला 8,777 का आणि बहुवार्षिक जो रेट आहे 22,500, कोकणावर अन्याय कशासाठी, तो दुरुस्त होणार का? आणि आम्हाला अतिवृष्टीचा जो GR आहे तो आमच्या कोकणाला लागू होणार का? हा प्रश्न नंबर 1. प्रश्न नंबर 2, वॉटर ग्रीड जे मराठवाड्यामध्ये इम्प्लिमेंट होत आहे, मराठवाड्यामध्ये पाणी कमी आहे किंवा पावसाळा कमी आहे म्हणून वॉटर ग्रीडचं इकडे आता वॉटर ग्रीड केला जातोय. कोकणामध्ये पावसाळा जास्त आहे तर वॉटर ग्रीडचं नियोजन हे कोकणामध्ये होईल का? कारण का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो पण पावसाचं नियोजन 70 किलोमीटरच्या अंतरावर, एक तर सह्याद्रीच्या पायथ्याशी आमची गावं, समोर 70-80 किलोमीटरवर आमचा समुद्र, एका तासामध्ये पाणी जे आहे पावसाळ्याचे ते समुद्रात जाऊन भेटतं. तर वॉटर ग्रीड जे कोकणाला लागू होईल का, जसं मराठवाड्याला लागू आहे पाण्याच्या नियोजनासाठी?
सन्मान्य सदस्य.
हे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न.
आता माझ्याकडं अगदी जिल्हावार म्हणलं तरी साहेब आकडेवारी आहे. हा, जिल्हावार आकडेवारी माझ्याकडे. आपण जर कोकणातले ऑक्टोबर महिन्यातल्या अवकाळी पावसाचं जर बोलत असाल तर त्याची मदत काही अद्याप आपण दिली नाही, कारण खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामाची मदत आपली आत्ता सुरू आहे. मी आपल्याला नम्रपणानं सांगतो की जे ऑक्टोबरमध्ये अवकाळी जर आपला तो विषय असेल ऑक्टोबर अवकाळीचा, तर निश्चितपणानं ती मदत आम्ही डिसेंबर नंतर, कारण डिसेंबरपर्यंत हे सगळे जे उर्वरित पैसे आहेत हे डिसेंबरपर्यंत सगळे वर्ग होतील, कारण EKYC तब्बल 6 लाख शेतकऱ्यांच्या EKYC राहिल्या, काही 5 लाख शेतकऱ्यांच्या EKYCचे काही प्रूफ राहिलेत, त्यामुळं ते होणं बाकी आहे. अशा वेगवेगळ्या कारणामुळं ते सगळे प्रोसेस पूर्ण व्हायला साधारण डिसेंबर एंड उजाडेल आणि कोकणातल्या अवकाळी पावसाची आता पंचनामे त्याचे सगळे अहवाल आम्हाला विभागाला प्राप्त होत आहेत. डिसेंबर नंतर ताबडतोब ताबडतोब म्हणतोय, 1 जानेवारीपासून आम्ही कोकणामध्ये ऑक्टोबर महिन्यात जे अवकाळीनं नुकसान झालं
उत्तर होऊ द्या ना, उत्तर तर होऊ द्या, उत्तर होऊ द्या, संपूर्ण पूर्ण होऊ द्या उत्तर.
याचं नुकसान भरपाई आम्ही निश्चितपणानं शेतकऱ्यांना देऊ.
देवगड पडेल इथं सध्या परदेशी स्थलांतरित दुर्मिळ ब्रह्मिणी बदकांचं आगमन झालंय. ब्रह्मिणी बदक हे प्रजाती हजारो किलोमीटरचा प्रवास चीन, रशिया, सायबेरिया, मध्य आशिया आणि युरोपमधून करत भारतात हिवाळ्यासाठी येतात. पर्यटकांसाठी, पक्षमित्रांसाठी ही एक पर्वणीच ठरते. पडेल येथील पाणथळ भागांमध्ये या परदेशातून दीर्घ प्रवास करून आलेल्या दुर्मिळ स्थलांतरित जलपक्ष्यांचं दर्शन झाल्याची नोंद स्थानिक निसर्गप्रेमींनी केली आहे. निरीक्षणादरम्यान ब्रह्मिणी बदक या प्रजातींचं दर्शन झालं. या प्रजाती हजारो किलोमीटरचा प्रवास चीन, रशिया, सायबेरिया, मध्य आशिया आणि युरोपमधून करीत भारतात हिवाळ्यासाठी येतात. देवगड तालुक्यातील पडेल परिसरातील शांत, कमी प्रदूषण असलेले दलदलीचे आणि ताज्या पाण्याचे क्षेत्र या पक्ष्यांसाठी योग्य अधिवास ठरत असल्याचं तज्ज्ञ सांगतात. या पक्ष्यांचं दर्शन आणि छायाचित्र निसर्ग पक्षीप्रेमी सारा संजय गावकर यांनी टिपली असून त्यांनी स्थानिक निसर्ग गटापर्यंत ही माहिती पोहोचवली आहे. त्यांच्या नोंदीमुळे पडेल परिसरातील जैवविविधतेचं महत्त्व पुन्हा अधोरेखित झालंय.
नमस्कार, मी भूषण पोकळे, सरपंच पडेल. आज या ठिकाणी रुडी शिल्ड डक म्हणजे ब्राह्मणी बदक, ज्याला आम्ही ब्राह्मणी बदक म्हणतो, याचं आज पडेल गावामध्ये दर्शन झालेलं आहे. आज ह्या दर्शन घेत असताना आमच्या लक्षात आलं की हे बदक चीन नंतर रशिया, नंतर मध्य आशिया आणि त्यानंतर हिमालय करून आज कोकणपट्टी, किनारपट्टीमध्ये इथे दाखल झालेलं आहे. आणि ह्या बदकाचं वैशिष्ट्य असं आहे की हे स्थलांतरित बदक असतं, जिथे निसर्गाचं हे चांगलं आहे त्या ठिकाणी ते येत असतं. त्याचप्रमाणे या बदकाच्या मानेला तांबूस कलरचा रंग असल्यामुळे आज ह्या बदकाचं देखणं पण हे इतर बदकांपेक्षा वेगळं आहे. त्याचप्रमाणे ही जे बदक ज्यांनी आज संशोधन केलं आहे त्या बदकाच्या बद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्यायची आहे की सारा संजय गावकर या मुलीने याचा शोध लावला. हां, घे सारा संजय गावकर हिच्या निदर्शनास आले आणि आज या बदकाचं तिनं ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला याचं दर्शन घडवलेलं आहे. ह्या दर्शनामध्ये सांगत असताना आपल्याला एक छोटीशी गोष्ट सांगतो. सारा संजय गावकर ह्या पक्षीप्रेमी व फुलपाखरूप्रेमी किंवा वेगवेगळ्या निसर्गप्रेमी म्हणून त्यांना ओळखले जातात. आणि आज त्यांचा जो मी इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यामध्ये या पडेल गावातील असेल किंवा पडेल गावाच्या वेगवेगळ्या गावातील जवळच्या गावांमधले ते वेगवेगळ्या फुलपाखरांचे फोटो त्या अपलोड करत असतात. त्यांच्या आज हे निदर्शनास आल्यामुळे संपूर्ण जिल्ह्याला याचं आज दर्शन घडलेलं आहे. त्यामुळे आम्ही असं म्हणतो की आम्ही आज निसर्गाच्या जवळ असलेली माणसं आहोत, निसर्गावर प्रेम करणारी माणसं आहोत आणि त्याचं दर्शन आज ह्या ब्राह्मणी बदकाच्या निमित्ताने संपूर्ण देशाला किंवा जिल्ह्याला, महाराष्ट्राला आज आमच्याकडनं दर्शन घडत आहे.
कोकणातील हिरवाईनं नटलेला परिसर आणि स्वच्छ शांत निळाशार समुद्र किनारपट्टीची भुरळ केवळ सध्या पर्यटकांनाच नव्हे तर सिनेसृष्टीतील दिग्दर्शक आणि कलाकारांना देखील पडू लागली आहे. त्यामुळे बरेच दिग्दर्शक आपले चित्रपट मालिकेच्या चित्रीकरणासाठी तळ कोकणातील म्हणजे मुख्यतः सिंधुदुर्गमधील वेंगुर्ले तालुक्यातील भोगवे, निवती, खवणे या निसर्गरम्य परिसरात वसलेलं समुद्र किनारपट्टींना पसंती देताना पाहायला मिळत आहे. नुकतेच एका मालिकेच्या चित्रीकरणासाठी मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता सुबोध भावे आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान यांच्या मालिकेचं चित्रीकरण खवणे समुद्र किनारपट्टीवर पार पडलं. यावेळी अभिनेता सुबोध भावे आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान यांनी स्थानिक लहान मुलांशी गप्पा गोष्टी केल्या, तसेच बऱ्याच उपस्थित ग्रामस्थांनी त्यांच्यासोबत फोटो देखील काढले. सिंधुदुर्गात वाळू परवानाचे नूतनीकरण रखडल्यामुळे डंपर मालक, वाळू व्यावसायिक यांच्या अडचणी वाढल्यात. ऑक्टोबर महिन्यापासून वाळू परवाना प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. परिणामी या व्यवसायाशी निगडीत असलेल्या सर्वांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे, अशी तक्रार वाळू व्यावसायिक संघानं जिल्हाधिकारी कार्यालयातील निवासी उपजिल्हाधिकारी तथा अपर जिल्हादंडाधिकारी सिंधुदुर्ग मच्छिंद्र सुकटे यांच्याकडे केली आहे. 25 डिसेंबर 2025 पूर्वी परवाना प्रक्रिया पूर्ण न झाल्यास 28 डिसेंबर 2025 नंतर संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व डंपर मालक डंपर लावून उपोषण करण्याचा इशारा वाळू व्यावसायिक आणि डंपर मालकांनी दिला.
आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व डंपर मालक संघटनेच्या वतीने जी लिलाव प्रोसिजर शासनाकडून दिरंगाई होत आहे ती लवकरात लवकर करण्यासंदर्भात आज निवेदन देण्यात आलं. कुडाळ येथे सर्व व्यावसायिकांची बैठक झाली, त्यामध्ये जवळजवळ 150 वाळू व्यावसायिक, डंपर व्यावसायिक उपस्थित होते आणि त्या सर्वानुमते आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दिनांक 26 डिसेंबरपर्यंत जी काही लिलाव प्रक्रिया आहे ती शासनाने पूर्ण करण्यात यावी असं निवेदन देण्यात आलेलं आहे. 26 डिसेंबरनंतर डंपर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर उभे करून आंदोलन करण्याचा इशारा सर्व वाळू व्यावसायिक आणि डंपर व्यावसायिकांच्या वतीने दिलेला आहे. आज जी वाळू प्रक्रिया दिनांक 14 ऑक्टोबरला जाहीर प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आली होती त्याची पूर्तता अजूनही झाली नाही आहे. प्रशासनाकडून त्या सर्व गोष्टींमध्ये दिरंगाई होत आहे, तर ती लवकरात लवकर व्हावी आणि सर्व वाळू व्यावसायिक आणि डंपर व्यावसायिकांना या सर्वातून दिलासा व्हावा. आज जी काही मोठ्या प्रमाणावरती कारवाई होत आहे आणि वाळू व्यावसायिक डंपर व्यावसायिकांना वाळू माफिया किंवा वाळू चोर म्हटलं जात आहे, त्याच्यातून या सर्वातून मुक्तता व्हावी आणि शासनाने शासनाच्या नियमावलीतून ही जी काही प्रक्रिया आहे लिलावाची ती पूर्ण करण्यात यावी अशी विनंती आज जिल्हाधिकारी कार्यालयाकडे करण्यात आलेली आहे.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांची भेट घेऊन दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेत्याची नियुक्ती करण्यासंदर्भात निवेदन दिलं. दोन्ही पदांसाठी विरोधकांनी 2 आमदारांच्या नावांची शिफारस केली असून दोन्ही सभागृहाच्या प्रमुखांनी त्यावर अद्याप कार्यवाही केलेली नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी प्रसार माध्यमांसमोर नाराजी व्यक्त केली.
आता काल आपण मला एक प्रश्न विचारला होता किंवा एक बोलताना बोललं होतं आपल्यापैकी कोणतरी की दोन्ही सभागृहाला आता विरोधी पक्षनेते नाहीयेत. महाराष्ट्राच्या इतिहासामधलं कदाचित हे पहिलं अधिवेशन असं असेल की जिथे दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेता नाहीये. तसं पाहिलं तर विधानसभा म्हणजे आता आपण अपर हाऊस आणि लोअर हाऊस, खालचं वरचं, त्याच्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही विधानसभा अध्यक्षांना विरोधी पक्षनेते पदाचं नावासहित, भास्कररावांच्या नावासहित पत्र दिलं होतं. अजूनही त्याच्यावरती निर्णय झालेला नाही. साहजिकच आहे, त्याच्यानंतर विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद रिकामं झालं, त्याहीबद्दल विरोधी पक्षाकडनं पत्र गेलेलं आहे. काल आपण जे म्हणालात की मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असे की हा अधिकार हा अध्यक्षांचा आहे, त्यानुसार आम्ही नियमानुसार अध्यक्षांकडे पण जाऊन ही विनंती केली आणि त्याचप्रमाणे माननीय सभापतींकडे सुद्धा जाऊन आम्ही विनंती केली की आता दोन्ही पदं ही रिकामी आहेत, दोन्ही सभागृहाची ही पदं रिकामी आहेत, आपण दोघांनी एकत्रितपणे हा निर्णय या अधिवेशनाच्या आता उद्या परवाकडे शेवटचा दिवस आहे, आपण जाहीर करावा. साहजिकच आहे, दोघांनी सांगितले की आम्ही जरूर त्याचा आमच्या मनामध्ये तो विचार चालू आहे, आम्ही लवकरात लवकर तो निर्णय घेऊ. आता हे गेल्या अधिवेशनाच्या वेळेला सुद्धा लवकरात लवकर हा शब्दप्रयोग झाला होता. आता किती लवकर तो निर्णय होतोय हे आपल्याला कळेल, कारण आमची तर विनंती किंवा आग्रह असा आहे की हे अधिवेशन संपण्यापूर्वी दोन्ही सभागृहाला विरोधी पक्षनेते लाभावेत, की जेणेकरून विरोधाला विरोध करण्यासाठी नको नको ते तर आम्ही आजही करतोय, विरोधाला विरोध नाही, पण जनतेचे प्रश्न एक त्यांचा आवाज उठवणं हे आमचंही कर्तव्य आहे. आणि जे कोणी या सभागृहात जनतेकडनं आपले प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी म्हणून येतात, त्यांचं सगळ्यांचं ते कर्तव्य असतं. विरोधी पक्ष नेत्याला एक दर्जा असतो, एक मान असतो, तो प्रशासकीय अधिकाऱ्यांशी नीट एका अधिकारामध्ये बोलू शकतो, काही माहिती घेऊ शकतो आणि त्यानुसार सभागृहामध्ये आपल्या प्रश्नाची मांडणी तो व्यवस्थितपणाने करू शकतो. आणि म्हणून लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या दोन्ही सभागृहात विरोधी पक्ष नेतेपद हे असणं म्हणजे पद आहे पण त्या पदावरती माणसं नाहीयेत, तर ती नेमणूक लवकरात लवकर व्हावी अशी आमची आग्रहाची मागणी आहे.
नियमाची आडकाठी काही सांगतायत का?
नाही, आता त्या सगळ्या गोष्टी ते बघतील आणि त्या दोघांनी इच्छा व्यक्त केली की आम्ही हा निर्णय लवकरात लवकर घ्यायचा आमच्या मनात आहे, सगळ्या बाबी आम्ही तपासतोय. म्हटलं बघा, पण काही गोष्टी नियमाच्या आडकाठीत म्हणाल तर मी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाचा विषय त्यांच्याही कानावर घातलेला आहे की उपमुख्यमंत्री पद हे कोणत्याही संविधानात्मक पदापैकी एक पद नाहीच आहे. त्याच्यामुळे जर समजा याला नियमाची आडकाठी असेल तर उपमुख्यमंत्री पद हे जी बिरुदावली लावली जाते, बिरुद लावलं जातं आणि नको ती लोक ती मिरवतात, ते ताबडतोब रद्द झालं पाहिजे.
विधानसभेत बोलताना आमदार भास्कर जाधव यांनी मत्स्य व्यवसायासंदर्भात मंत्री नितेश राणेंचं लक्ष वेधलं. यावर बोलताना त्यांनी भास्कर जाधवांचं कौतुक केलं तर बाजूला बसलेल्या आदित्य ठाकरेंना चिमटेही लगावलाय. पाहुयात नेमकं काय घडलंय.
आपल्याकडे त्या ठिकाणी भाजीपाला मार्केट करता म्हणून नवीन इमारत वाडी बंदरला त्या काळामध्ये होत होती. मी 2014चं सांगतोय. त्यातला एक फ्लोअर आपण ह्या मत्स्य विकासाकरता कायद्यामध्ये आणि त्या बोर्डाबरोबर चर्चा करून सरकारी नियम म्हणून आपण त्या ठिकाणी ठेवलाय. त्यानंतर मंत्रिमंडळामध्ये मला संधी मिळाली नाही. आपण कोकणातले मंत्री आहात आणि म्हणून माझी आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण ह्या बोर्डाची पाहिजे, माझी गरज असेल तर मला बोलवा, न पेक्षा त्या बोर्डाची काय माहिती आहे ती संपूर्णपणे घ्या. त्याचबरोबर त्या भाजीपाला इमारतीमध्ये जागा जर तुमच्या कारकिर्दीमध्ये आता ते बांधून झाले की मला माहीत नाही, परंतु झाला असेल तर एक फ्लोअर त्याच्याकरता ठेवला होता, तो ताब्यात घ्या. आणि तशा प्रकारचं काम जर तुमच्या हातून झालं तर खूप मोठं काम होईल. आणि म्हणून या निवेदनाच्या निमित्तानं माझी सूचना आहे, या बोर्डाचा पुनर्जीवन आपण करणार का?
महत्वाची आणि अनुभवापोटी माहिती आम्हाला दिलेली आहे. त्यांच्या नेहमी चांगल्या सूचना असतात अध्यक्ष महोदय. त्यांना वाटत असेल की मी त्यांचं ऐकत नाही, असं नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यांचाही टोन आदित्यजी बाजूला असते तर वेगळा असतो आणि नसते तर वेगळा असतो. आता आहे पण चांगला. आता आदित्यजी बाजूला आहेत, काल थोडं चिडचिड होतं, पण कुठे वैयक्तिक भेटले तर मिठी पण मारतात अध्यक्ष महोदय, आदित्यजींच्या माहितीसाठी. पण तरी <laughs> या एकंदरीत तुम्ही जी काय सूचना <laughs> तरीही आपण जी काही सूचना जाधव साहेब आपण दिली अतिशय महत्त्वाची आणि मी आपल्या समवेत ही मीटिंग लावेन, कारण की आपला अनुभवाचा फायदा आम्हालाही पाहिजे आणि कोकणालाही पाहिजे आणि प्रामुख्याने मच्छीमारांना पाहिजे आणि या दृष्टिकोनातून काय निर्णय घेता येईल निश्चित पद्धतीने आपण त्या दिशेने चालू.
भारत पाकिस्तान युद्धात वीरमरण आलेल्या आचिर्णे गावच्या लक्ष्मण रावराणेंचा 53वा पुण्यतिथी दिन गुरुवारी त्यांच्या मूळ गावी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा झाला. त्यांचे पुतणे आणि वैभववाडी तालुक्याचे माजी सभापती लक्ष्मण रावराणे यांनी या दिनाचं औचित्य साधून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. 11 डिसेंबर, त्या अमर बलिदानाची तारीख, त्या शौर्याची, त्या त्यागाची आठवण करून देणारा दिवस. या दिवशी आपण स्मरण करत आहोत वीर हवालदार लक्ष्मण रावराणे यांचं. फर्स्ट मराठा बटालियनचा हा शूर सैनिक 1971च्या भारत पाक युद्धात देशासाठी लढत असताना रणांगणावर 11 डिसेंबर 1971ला वीरमरण प्राप्त झालं. देशाच्या सुरक्षिततेसाठी आपलं सर्वस्व अर्पण करणारा हा सुपुत्र महाराष्ट्रानं कधीच विसरला नाही. 1990मध्ये शासनाकडून त्यांना मिळालेला महाराष्ट्र गौरव पुरस्कार आणि आचिर्णे गावात उभारलेलं स्मारक आजही सांगत राहतं, हा आमचा अभिमान, हा आमचा वीर. वीराची पाऊलखूण कधीच थांबत नाही. पिढ्या बदलतात पण स्मृती कायम राहतात. त्यांचे पुतणे माजी सभापती लक्ष्मण रावराणे दरवर्षी या दिवशी सामाजिक उपक्रम राबवून या अमर शूरवीराची आठवण ताजी ठेवतात. यंदाही सकाळी स्मारकस्थळी कृतज्ञतेची विनम्र अभिवादनं. त्यानंतर गावातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील मुलांना खाऊ वाटप. नव्या पिढीपर्यंत त्यागाची, देशसेवेची परंपरा पोहोचवणारा हा उपक्रम. आणि सायंकाळचा तो प्रसंग, वारकरी संप्रदायातील 100हून अधिक मान्यवरांचा सत्कार आणि घराघरात दुमदुमलेला हरिपाठ. जणू गावभर पसरलेल्या एका संदेशासारखा. वीरांची आठवण हीच सर्वात मोठी श्रद्धांजली. आज आपण फक्त एका सैनिकाची पुण्यतिथी पाळत नाही, आपण एका पिढीला प्रेरणा देणाऱ्या कथा जपत आहोत.
वीर लक्ष्मण रावराणे यांचं बलिदान, त्यांची निष्ठा, त्यांचं देशप्रेम, त्यांच्या स्मृतीनंच या भूमीला सुवर्ण गौरव मिळालेला आहे. त्यांच्या स्मृतीला शतशः नमन. मोबाईल हरवल्याचं कारण सांगून थेट आत्महत्येपर्यंत पोहोचणाऱ्या सोहम चिंदरकर आणि ईश्वरी राणे यांच्याबाबत महत्त्वाचा खुलासा पोलिसांकडे प्राप्त झालाय. सोहम याचा मोबाईल कणकवली शहरातीलच एका विक्रेत्याकडून पोलिसांनी जप्त केलाय. विशेष म्हणजे हा मोबाईल सोहम यानं स्वतःच त्या विक्रेत्याला विकला होता, अशी बाब पोलीस तपासात उघड झाली आहे. तर पोलीस तपासात सोहम याच्याविषयी वेगवेगळ्या बाबी उघड होत आहेत. त्यामुळे या आत्महत्येमागं नेमकं लपलंय तरी काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. माझा मोबाईल हरवला असून त्यामध्ये काही आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ आहेत. मोबाईल कोणाला सापडला तर माझी बदनामी होईल म्हणून मीच आत्महत्या करतोय, असे मेसेज सोहम यानं आपल्या आईच्या मोबाईलवरून ईश्वरी हिला मंगळवारी दुपारच्या सुमारास केले होते. ईश्वरी हिनं समजावूनही सोहम ऐकत नव्हता. त्यामुळे तुझ्याशिवाय मी एकटी कशी जगू असा सवाल करत आपण दोघांनीही जीवन संपवूया असा मेसेज ईश्वरी हिनं सोहम याला केले होते. त्यानुसार दोघांनी मंगळवारी सायंकाळच्या सुमारास एकत्रितरित्या तरंदळे धरण गाठून थेट पाण्यात उडी मारून आत्महत्या केली होती. साहजिकच सोहमच्या मोबाईलमध्ये नेमकं आक्षेपार्ह काय असा प्रश्न पोलिसांनाही पडला होता. मोबाईल बंद असल्यामुळे लोकेशनही सापडत नव्हतं. अखेर पोलिसांनी विविध मार्गांनी तपास करत कणकवली शहरातीलच एका विक्रेत्याकडून हा मोबाईल ताब्यात घेतलाय. विशेष म्हणजे मोबाईल फॉर्मॅट मारलेल्या स्थितीत असल्यानं त्यातील आक्षेपार्ह बाबी समजू शकलेल्या नाहीयेत. हा मोबाईल सोहम यानं स्वतःच फॉर्मॅट केला होता का असा प्रश्न आता पोलिसांनाही पडलाय. दरम्यान सोहम याच्याविषयी वेगवेगळ्या बाबी पोलीस तपासात पुढे येत आहेत. अगदी नागरिकांमध्येही व्यसन, जुगार आदी मुद्द्यांविषयी जोरदार चर्चा सुरू आहे. मोबाईल हरवल्याचं कारण खोटं होतं तर हे आता तपासात उघड झालंच आहे. त्यामुळे सोहम यानं नेमकी कोणत्या कारणासाठी आत्महत्या केली, सोहममुळेच ऐन 12वीत शिकणाऱ्या ईश्वरी राणे हिच्यावर देखील आत्महत्या करण्याची वेळ आली आहे का, या बाबींचा कणकवली पोलिसांनी लवकरात लवकर उलगडा करावा अशी मागणी आता नागरिकांमधून होऊ लागली आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. प्रेमीयुगुल आत्महत्या प्रकरणी नवीन ट्विस्ट. अतिवृष्टीच्या GR बाबत निलेश राणेंनी मांडली लक्षवेधी. आणि मंत्री नितेश राणे सुनील प्रभूंचं वाजलं.
बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.